हे बघा, आता तुम्हाला मराठीचे पुस्तक वाटप केले. वाटप केले की नाही?
हो.
सगळ्यांना. आता तुम्ही कोणत्या वर्गात गेले मग?
दुसरी.
दुसरीत गेले. कोणत्या वर्गात गेले?
दुसरी.
दुसरीत गेले. मग तुम्हाला प्रत्येकाला मराठीचे पुस्तक मी वाटप केलेले. मग आता बघा, मराठीचा आपण पहिला धडा शिकणार आहे, फरक ओळखूया. कोणता शिकणार आहे?
फरक ओळखूया.
फरक ओळखूया. मग आता बघा, फरक ओळखूया मध्ये आपल्याला बघा, खालील दोन चित्रांमधील 8 फरक सांगा आणि दाखव. मग आपल्याला चित्र दिलेलं आहे, त्यांनी दिलेत की नाही?
हो.
मग किती चित्र दिले?
दोन.
दोन. किती चित्र दिले?
दोन.
दोन. मग त्याच्यात मला फरक कोण ओळखून दाखवेल बरं?
मी.
हा, उभी राहा बरं मेघना. कोणता फरक आहे?
एकच्या हातात भोवरा आहे आणि एकच्या हातात बॉल आहे.
शाबास, बैस खाली. एकाच्या हातात भोवरा आहे आणि एकाच्या हातात बॉल आहे.
बॉल.
आणखी दुसरा फरक कोण ओळखून दाखवेल? चल, उभी राहा गुंजन.
एकची डोळे वरती आहे, एकची डोळे खाली आहे.
शाबास. एकाचे डोळे वरती आहेत आणि एकाचे डोळे खाली आहेत. आणखी तिसरा फरक कोण ओळखेल बरं? उभी राहा.
मी.
उभी राहा कुणाली. तिसरा फरक ओळख.
छोटाचा डोक्यावर लाईट नाही आहे आणि मोठाच्या डोक्यावर लाईट आहे.
हा, शाबास, बरोबर. आणखी कोण ओळखेल बरं फरक? हा, उभी राहा.
एकाचा पाय गौराचा भारी आहे आणि एकाचा पाय गौराचा पिछे.
शाबास. अजून कोण ओळखेल? उभी राहा जयश्री.
एकाचा रेषी इकडे आहे, एकाचा रेषी उभा आहे.
शाबास. एकाच्या रेषा उभ्या आहेत आणि एकाच्या रेषा आडव्या आहेत. अजून कोण ओळखेल बरं फरक? कोण ओळखेल? उभी राहा चैतन्य.
एक ऊपर, एक धाकला आहे आणि एक मोठा आहे.
शाबास. एक लहान आहे आणि एक मोठा आहे. म्हणजे आपल्याला चित्रातील फरक ओळखता आला की नाही?
हो.
म्हणजे आपण चित्राचं निरीक्षण केलं. काय केलं आपण? चित्राचं निरीक्षण केलं आणि त्या चित्राचा ओळख तुम्ही छानपणे ओळखून दाखवला आहे.
निरीक्षण.
शाबास.